नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो सरकारी नोकरीची एक नवीन जाहिरात. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये गट क व गट च संवर्गातील एकूण चारशे नव्वद पदांची मेगा परमनंट भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये दहावी, बारावी तसेच ग्रॅज्युएट पास असलेले उमेदवार हे आया, लिपिक, ड्रायव्हर, फायरमन, नर्सेस, इंजिनियर अशा विविध पदांसाठी अर्ज करू शकणार आहेत. अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने W W W dot K D M C dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन भरायचे आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक तसेच सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्याकरता आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा तसेच अटी व शर्ती बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरणार आहात त्याची परीक्षा फी तुम्हाला दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस पूर्वीच भरायची आहे. तर नक्की परीक्षा फी किती भरायची आहे ते आपण बघू. तर खुला प्रवर्गातील उमेदवारांना एक हजार रुपये व मागासवर्गीय आणि अनाथ प्रवर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये परीक्षा शुल्क भरायचे आहे. आता नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत ते आपण बघू. तर आया या संवर्गाची एकूण दोन पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर लेखालिपिक या संवर्गाची एकूण सोळा पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर लिपिक टंकलेखक या संवर्गाची एकूण एकशे सोळा पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर उद्यान निरीक्षक या संवर्गाची एकूण अकरा पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर फायरमन या संवर्गाची एकूण एकशे अडतीस पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर चालक यंत्र चालक म्हणजेच ड्रायव्हर या संवर्गाची एकूण बारा पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर स्टाफ नर्स या संवर्गाची एकूण अठ्याहत्तर पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर औषध निर्माता या संवर्गाची एकूण चौदा पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर क्ष किरण तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण सहा पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर अभियंता या संवर्गाची एकूण अठ्याहत्तर पदे भरली जाणार आहे. तसेच बाकीच्या पदांची माहिती तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर आपण सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता बघू. तर आया या पदाकरता उमेदवार हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच दहावी उत्तीर्ण असायला हवेत. तसेच उमेदवारास शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, मान्यवर ट्रस्ट किमान पन्नास बेड असलेल्या रुग्णालयातील संबंधित कामाचा किमान दोन वर्ष अनुभव असावा.
यानंतर लेखालिपिक या पदाकरता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवाराकडे मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. यानंतर लिपिक टंकलेखक या पदाकरता उमेदवार हे कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवाराकडे मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उद्यान निरीक्षक या पदाकरता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कृषी विद्यापीठाची B S C agriculture botany forestry पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी उत्तीर्ण असावेत. यानंतर स्टाफ नर्स या पदाकरता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची बीएससी नर्सिंग या विषयाची पदवी उत्तीर्ण असावेत किंवा उमेदवारांनी बारावी नंतर जीएनएम चा कोर्स पूर्ण केलेला असावा. त्यानंतर उमेदवारांस शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा दोन वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलची नोंदणी असणे आवश्यक आहे. यानंतर बाकीच्या पदांच्या शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर सदर पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर सर्वसाधारण म्हणजेच खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. मित्रांनो, या मेगा भरतीच्या संधीचा फायदा घ्यायला अजिबात विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरिता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.